नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijay's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. दोन हजार पंचवीस आपल्या इंग्रजी नवीन वर्षानंतर प्रथमतः येणारा आपला सर्वांचा आवडता सण म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा असलेला मकर संक्रांतीचा सण हा असतो, जो की चौदा किंवा पंधरा जानेवारी ह्याच दोन तारखेदरम्यान दरवर्षी दरवर्षी आपण साजरा करत असतो. मकर संक्रांत म्हणजे काय, तर मकर संक्रांत म्हणजे ज्या दिवशी सूर्यनारायण भगवान मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण हा महिला वर्गांचा खूप आवडीचा असलेला सण आहे, कारण की या सणाला सुवासिनींचा सण म्हणूनही ओळखले जाते. पण ह्या सणाचे खूपच आगळेवेगळे महत्त्व आहे. या सणाच्या दिवशी फक्त सुवासिनींनाच नाही तर भरपूर इतर गोष्टींनाही खूप मान सन्मान हा देण्यात येत असतो. जसं की मकर संक्रांतीला आपण आपल्या काही नात्यांमध्ये असलेली कडवाहाट किंवा काही दुःख वगैरे विसरून तिळगुळ घेऊन तिळगुळ वाटप करत असतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा संदेशही देत असतो. त्यामुळे काही दुखवलेली मने ही पुन्हा प्रसन्न प्रसन्नतेने भरत असते. तदनंतर आपल्याकडे ज्या मकर संक्रांतीच्या काळामध्ये त्या ऋतुकाळामध्ये जे काही शेतीमध्ये पिके पिकले पिकलेले असतात त्या पिकांचाही मानसन्मान हा केला जातो. कारण की आपल्या शेतामध्ये त्यावेळेस असतात गहू, हरभरा, मक्का वगैरे असतात. तर जे काही आपल्या शेतामध्ये जी पिके त्यावेळेस त्या ऋतुकालामध्ये असतात त्या सर्व पिकांचा आपण वाण म्हणून एक सन्मान करत असतो आणि ते वाणाचं सामान आपण सुगड पूजेमध्ये वापरतो किंवा वटी भरण्याचा जो महिलांचा कार्यक्रम असतो त्यातही त्या दुसऱ्यांच्या वटीमध्ये ते टाकत असतात. त्यामुळे आपल्या शेतामध्ये उगवणा उगवणारे जे आहे उत्पन्न किंवा ते आपण ज्याला आपल्या शेतामध्ये उगवणारे धान्य उत्पन्न आपण त्यांनाही मा पिकं त्यांनाही आपण मान सन्मान मकर संक्रांतीच्या निमित्ताने हा देत असतो. तसंच मकर संक्रांत हा महिला वर्गाचा खूप आवडीचा कार्यक्रम असतो, कारण की मकर संक्रांतीला महिला वर्ग आपल्या पतीच्या लंबी आयुष्यासाठीही पूजा करत असतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतात. त्यानिमित्ताने एकमेकांना आपल्या घरी बोलवून त्यांचा मान सन्मान करून त्यांना भेटवस्तू पण आपण देत असतो. त्यानिमित्ताने भेटीगाठी होतात, भेटीगाठीही होतात आणि एक आनंदाचं वातावरण हे निर्माण होत असतं. तर मकर संक्रांत हा तसा तर तीन दिवसीय कार्यक्रम असतो. जसं की करपूजन म्हणजे जे की म चौदा तारखे चौदा तारखेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्याच्या आदल्या दिवशी त्याच्या एक दिवस अगोदर असते आपली भोगी. भोगीच्या दिवशी महिला वर्ग आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळदी थोडंसं हळदी कुंकू आणि तीळ टाकून आंघोळी करत असतात. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असा भाव असतो की मी हळदी कुंकाने स्नान करत आहे म्हणजे मला अखंड सौभाग्य प्राप्त हो, मी हाच भोग भोगत राहो, तो भोग म्हणजे सौभाग्याचा भोग आहे, मला अखंड कुंकू प्राप्त हो, असं त्या महिलाच्या मनामधला भाव असतो.
तदनंतर त्या दिवशी आपण तीळ टाकलेले बाजरीच्या भाकरी आणि मिक्स व्हेजिटेबल्स भाजी बनवतो, ज्यामध्ये की विविध प्रकारच्या फळांपासून आपण ती भाजी बनवली असतात. त्यामध्ये गाजर, हरभरा वगैरे ती मिक्स भाजी असते. जसं की मी बोलले की आपल्या शेतीत त्या ऋतुकालामध्ये पिकणाऱ्या पिकांना खूप महत्त्व दिले जाते. जसं की आपण सुगड पूजनमध्येही ते वापरतो, तसे ते आपण मिक्स भाजीमध्येही आवर्जून हरभरा वगैरे याची भाजी बनवतो. त्या भाजीला त्या दिवशी मान देतो. अशा प्रकारे महिला वर्ग भोगीच्या दिवशी छान अशा बांगड्या वगैरे भरतात, म्हणजे खूप आनंदाची लहर ही असते. आणि तदनंतर दुसऱ्या दि दुसऱ्या दिवशी असते आपली संक्रांती, ज्या दिवशी की आपले सूर्यभगवान मकर राशीमध्ये प्रवेश करतात, त्याला आपण मकर संक्रांती असं म्हणतो. मकर संक्रांतीच्या दिवशी महिला वर्ग मातीचे पाच कर, ज्याला आपण बोळको हे म्हणतो, त्यांचे पूजन हे करत असतात. एका पाटावरती मस्त लाल कपडा वगैरे अंथरायचा, त्याच्यावरती ते पाच सुगड, ज्याला आपण सुगडही म्हणतो, ते ठेवायचे. त्यामध्ये मी जसं बोलले की गव्हाची वंबी, हरभरा, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे वगैरे असं छान मिक्स करून आणि त्या सुगडमध्ये आपल्याला टाकायचे असतात. त्या सुगडची आपल्याला देवासमान पूजा करायची असतात, त्याला सुगड पूजन असे म्हणतात. आणि अशा प्रकारे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊनही महिला वर्ग तिथे जाऊन महिलांना हळदी कुंकू करतात आणि देवांनाही ते मिक्सचर जे की आपण ऊसाचं, गाजराचं वगैरे बनवलेलं असतं ते प्रसाद स्वरूप अर्पण करत असतात. आणि त्या दिवशी सर्वांना तिळगुळाचे लाडू वाटून आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला हा असा सुंदर असा संदेश सर्वांना मिळत असतो. आणि तदनंतर संक्रांतीच्या नंतर असते ती म्हणजे किंक्रांत. असं म्हणतात की किंक्रांतीच्या दिवशी कर कर करू नये, त्याला कर हे म्हणतात. कर कर करू नये म्हणजे करकर करणाऱ्या गोष्टी घरामध्ये करू नये. मोठा आवाज होईल अशा गोष्टी किंवा झाड कापणे, म्हणजे ज्याने की कर्कशपणा निर्माण होईल अशी कुठलीही गोष्ट करायची नाही, वादविवाद करायची नाही. जर तुम्ही क किंक्रांतीच्या दिवशी क घरामध्ये किरकिर वगैरे केली किंवा कर्कश आवाज करणारे कार्य जर तुम्ही केले तर आपल्या आयुष्यावर नक्कीच दुष्परिणाम होतो असं असं म्हणतात. तर त्यामुळे किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला वादविवाद होणार नाही किंवा घरामध्ये कर्कश आवाज होणार नाही, असे असे कुठले कार्य करू नका. आणि अशा प्रकारे तीन दिवसाचा आपला संक्रांतीचा सण हा आनंदात साजरा करायचा आहे. त्यात एक समज आहे की म्हणतात की संक्रांत ही कशावरती आहे, तिचं वाहन काय आहे, तिने कपाळी काय लावलं आहे, हातामध्ये बांगड्या कोणत्या रंगाच्या घातल्या आहे, वस्त्र कोणते परिधान केले आहे. जे की संक्रांतीने परिधान केलेलं असतं ते महिला वर्गाने परिधान करणं अशुभ आहे असं म्हणतात. तर काही ठिकाणी असं म्हणतात की संक्रांतीने जे परिधान केलं आहे ते जर मी परिधान केले तर माझ्या सौभाग्याला अड अडचण निर्माण होईल किंवा प्रॉब्लेम होईल. आणि काही ठिकाणी असं म्हणतात की संक्रांत देवीने जे काय परिधान केलं आहे ते जर मी घातलं तर माझ्या सौभाग्य हे वाढेल. तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळा समज आहे. आपल्या तिथे आपल्या रूढी परंपरानुसार चालत आलेल्या प्रथेनुसार तुम्हाला जे हे करायचं आहे. ह्या वर्षीची संक्रांत ही वाघावरती आहे. तिचं उपवहन हे घोडं आहे. ती कुमारिका आहे. तिने कपाळी टिळा लावला आहे. तदनंतर तिने नेसली आहे पिवळी साडी. तर बघा, तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं करा. एकतर तुम्हाला तिने पिवळी साडी नेसली आहे तर म्हणून तुम्ही एकतर पिवळी साडी तुमच्याकडं असं असेल तर नेसू नका आणि तुमच्याकडं संक्रांतीने जे नेसलं आहे ते नेसत असेल तर आवर्जून पिवळी साडी नेसा. तसं अशुभ शुभ हे काहीही नसतं. आणि अशा प्रकारे आनंदात संक्रांत साजरी करा. बांगड्या कोणत्या घालाव्या तर अर्थातच तिने पिवळी साडी घातली आहे तर पिवळ्या बांगड्या वगैरे तुम्हाला भीती जर मनात वाटत असेल तर घालू नका. पिवळी साडी, पिवळ्या बांगड्या, तसे हिरव्या बांगड्या सर्वांना छान वाटतात. आणि अशा प्रकारे महिला वर्गांनी आनंदात अशी संक्रांत ही साजरी करायची आहे. आणि तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या व्हिडिओतून सांगण्यात काही त्रुटी राहिली असेल तर नक्कीच माफ करा आणि कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.